नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा वर्ग शिक्षक बुलबुलेथल.
<laughs> हा तर बोबडा आहे रे बोबडा. हिच्या मारी याला कोणी बरं नोकरी दिली असेल? गण्या भाऊ हा तर दहावा आजोबाच म्हणायचा. अरे टेंगे, असं कुणालाही नाव ठेवायचं नसतं बाबा. शेवटी आपले ते वर्ग शिक्षक आहेत. वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवायचा असतो. तू काहीही म्हण गण्या भाऊ, पण मला सरांची भाषा खूप आवडलेली आहे. तर म्हणे काय मी तुमचा बुलबुलेथल. <laughs> अरे तुम्ही असं काय चिडवता आपल्या सरांना? नाहीतर आपल्याला बदलून काढतील. तू ग बस रे भोकणीच्या, नाहीतर तुझे मी दातच हातात काढून देईन.
मी केव्हापासून बघतोय तुम्ही काय बलबल करताय बल? थाल्यानो, तुम्हाला लय माज आलेला दिसतोय. थांबा आता मी तुम्हाला उलटा टांगून चांगला बदलूनच कालतोय. त्याशिवाय तुम्ही शांत बसणार नाही. उलटा टांगू का टांगू कालू का बदलून कालू साल्यानो तुम्हाला?
सर मी नाही काय केलं. हे दोघेच केव्हापासून बडबड करतात. प्लीज सर, मला उलट टांगू नका, मला खूप भीती वाटते हो सर.
अगं कथ्या लाग तू मांदलेवानी म्याव म्याव करतेस? मी नाही तुला उलटा टांगणार हो, मी ह्या दोघा साल्यांनाच उलटा टांगणार आहे. हे दोघे मला कुतलीच्या अवलादच दिसतात.
अहो नाही सर, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही मला नक्की आता उलट टांगणार.
अगं माझ्या बाला, मी तुला कशाला बल उलट टांगणार? तू एकतर मांदलेवानी नुसती म्याव म्याव करतेस आणि मला येल लागलंय का तुला उलट टांगायला? नाही हो नाही, मी तुला उलट टांगणार.
उई मा, खरं सांगताय सर तुम्ही? मी तर तुम्हाला विनाकारण भीत होते.
हो, पण मी या दोघांना कधीच थोलणार नाही. मी यांना काहीतरी ठिकठ्या देईनच, तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल बल.
अरे मास्तरड्या, तुझी अवकात तर आहे का आम्हाला शिक्षा द्यायची? अरे तुला माहित नाही, माझा बाप या गावचा पाटील आहे, पाटील. आणि या गण्या भाऊचा बाप सरपंच आहे, सरपंच. समजलास का? तुझी अशा ठिकाणी बदली करायला लावीन ना की तिथे तुला पाणी तर सोड, अन्न सुद्धा भेटणार नाही. बोलवू का माझ्या बापाला? बोलू तुझी बदली करायला?
आले बोलवतल तुझ्या बापाला. भीतो का मी तुझ्या बापाला? आले येतानाच मी त्याला भेटून आलोय. तुझा बाप मला म्हणाला की माझ्या पुलावर चांगलं लक्ष ठेव बल. अलीकडं तो लई वेडेवानी वागू लागलाय.
अहो सर, आता तर तुम्ही आमच्यासारखे बोलताय हो.
मग तुम्हाला काय वाटलं, मी बोबड आहे का? अरे मी तर मुद्दाम नाटक करत होतो. मला हे बघायचं होतं की माझ्या वर्गातील विद्यार्थी मित्र कसे आहेत ते. आणि आता मला कळून चुकलंय कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे ते.
म्हणजे सर मी वाईट आहे का आणि हे चांगले आहेत का?
कोण तुला म्हणालं की तू वाईट आहेस? अरे मुळात मनुष्य हा वाईट नाहीच, त्याचे विचार वाईट असतात. ज्या ज्या संगतीत माणूस जातो तसा तसा माणूस घडतो. तसा हा डेंग्या म्हणजे तो वाईट नाही आहे, परंतु त्याचं वागणं विचित्र आहे आणि त्याला राग लवकर येतो, तो त्याच्या अहंकारामुळे. अरे तुझा बाप पाटील झाला म्हणून काय झालं? अरे तो तर आपल्यासारखा माणूसच आहे ना. कुठे त्याला दोन शिंगे आहेत, कुठे त्याला चार पाय आहेत? अरे म्हणजे सांगायचं तात्पर्य काय तर माणूस कितीही मोठा झाला तरी त्याच्या अंगी नम्रता पाहिजे. यातून तुम्हाला काही समजलं का मुलांनो?
सॉरी सर, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. याच्या पुढे मी कुणाशीही वाईट वागणार नाही आणि कुणालाही नावं ठेवणार नाही.
तुला तुझी चूक उमगली ना, यातच तुझं प्रायश्चित आहे बरं. आणि हो, मला गणेशचे खूप आभार मानायचे आहेत की यात त्यांनी मला मुलाचं सहकार्य केलं ते.
म्हणजे याचा अर्थ काय सर?
याचा अर्थ सोपा आणि सरळ आहे की गणेश पण आमच्यात मिसळलेला होता, म्हणूनच तर टेंगेला त्याची चूक उमजली ना.
म्हणजे गण्या भाऊ, तू पण.